स्वातंत्र्यदिनी वंदे मातरमची घोषणा देण्यास नकार देणाऱ्या शिक्षकावर अखेर दिनांक वीस रोजी तात्पुरत्या निलंबनाची कारवाई करण्यात आल्याचं पत्र प्राप्त झालं आहे. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कारवाई केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात येत होता. शिरपूर तालुक्यातील करवंद येथे जिल्हा परिषदेची उर्दू माध्यमाची शाळा आहे. या शाळेत नावीद अख्तर मोहम्मद अकील मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. उर्दू शाळेतही सरपंच व अन्य मान्यवर, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू होता. राष्ट्रगीत पार पडल्यानंतर उपस्थितांकडून वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देण्यात येत होत्या. मात्र शाळेचे मुख्याध्यापक नावीद अख्तर मोहम्मद अकील यांनी घोषणा दिल्या नाहीत, तसेच विद्यार्थ्यांना देण्यास मनाई केली. ध्वजारोहण कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांनी त्याबाबत त्यांना जाब विचारला असता संबंधित मुख्याध्यापकाने घोषणा देण्याचे कुठलेही परिपत्रक नसल्याचे सांगत वाद निर्माण केला. त्याविरोधात ग्रामस्थ आक्रमक झालेत. या घटनेची तात्काळ चौकशी व्हावी अशीही मागणी करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओही सर्वत्र प्रसारित झाला होता. येथील पंचायत समितीतर्फे चौकशी समिती नेमण्यात आली. समितीतर्फे दिनांक सतरा रोजी सदर घटनेची चौकशी करून गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे अहवाल सुपूर्द करण्यात आला. अहवाल धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी विशाल नरवाडे यांना देण्यात आला. मुख्याध्यापक नावीद अख्तर मोहम्मद अकील यांनी देशभक्तीपर घोषणा देण्यास नकार देऊन शाळेतील विद्यार्थ्यांनाही घोषणा मनाई केली. ही बाब देशविरोधी असल्याचे निदर्शनास येते. या कृत्याचा विद्यार्थ्यांच्या बालमनावर परिणाम होत असून शिक्षकी पेशाला अशोभनीय असल्याने त्यांच्यावर तात्पुरत्या स्वरूपाची निलंबनाची कारवाई करण्यात येत असल्याचा आदेश देण्यात आला. काल दिनांक एकवीस रोजी तालुक्यातील काही संघटनांनी संबंधित मुख्याध्यापक कारवाई करण्यात यावी अशी मागणी तहसीलदारांकडे केली होती. तत्पूर्वीच धुळे जिल्हा परिषदेतर्फे निलंबनाची कारवाई करण्यात आली. Majha Khandesh news bureau, Shirpur.
पत्रक पण द्या आणि एक लेखी अर्ज द्या आम्हाला की अं, नाही लेखी द्या आम्हाला की ऐका, आम्ही गव्हर्नमेंटच्या
आम्ही भारत माता की जय आता बोलू शकत नाही.
अखंड हिंदुस्थानामध्ये म्हणतात ना.
प्रोटोकॉल आम्ही बोलू शकत नाही आणि जन जनगण म्हणून त्याच्यानंतर आम्ही भारत माता की जय ही जय घोषणा आम्ही देऊ शकत नाही.
अहो, अखंड भारतात म्हणतात. नाही.
हे आमच्या
अभी तक बोलते
प-
उर्दूच्या प्रोटोकॉल
आए, अभी क्यों हो गया?
पहिले पहिले बी सर ते बोलते बोलते ते ना.
बरं का? मग काही विषय नाही आपल्याला. तुम्ही दिलं ना, आम्ही आयुष्यभर नाही बोलणार तुम्हाला काय.
पहिले सर बोलायचं ना. आम्ही तुम तुम्हाला
तुमच्या
अरे बंधू भाऊ, काय तुम्ही टार्गेट करताय ना एवढं काम, मतलब
तुम्हाला वैयक्तिक आमचं नाही नाही वैयक्तिक तुमच्याशी ठिकाणी आहे
सर
नाही.
सर.
तुम्ही द्याल तर आम्ही काहीतरी दाखवू ना कागद पुरावा.
पण आधी लोक बोलत होते म्हणून
मग ते सांगतील की एकदम बरोबर आहे, आम्ही झक मारून येणार नाही.
बोललं पाहिजे, मला असं म्हणायचं आहे.
आधीचे शिक्षक बोलत होते, तुम्हाला काय हरकत आहे?
अरे काय यार,
अहो, सव्वीस जानेवारी बोलले,
आधीचे शिक्षक बोलत होते ना,
आणि
मागचे पंधरा
आम्ही त्यांचं हे देतो ना
नाही
ऑगस्टला बोलले, आता काय
प्रोटोकॉल.
आणि आता आमच्या संपादनाने येतो ना, मी दिला.
अडचण काय वाटली? हा? तुम्हाला काय आदेश आलाय का? पत्रक आलंय का?
आधीचे शिक्षक बोलायचे,
क्यों नहीं बोलते?
पत्रक आलंय का तुम्हाला शासनाचं?
तुम्ही बोलत नाही, तुम्हाला नाही बोलायचं. चला.
चला ठीक आहे, आपला कार्यक्रम करू. भारत माता की जय म्हणजे भारत मा- भारत माता भारत माता की जय बोलू शकत नाही का?
तुम्ही
सगळे बोलतायत सर.
मला एक मिनिट, तुम्ही पत्र तयार करा, लेखी तयार करा.
आमच्या गावाचे वातावरण तुम्ही खराब नको करू. आमच्या गावात एकदम एक आहे साहेब.
मी काय म्हणतो, तुम्ही ना तुम्हाला मी
पत्र तुम्ही घ्या, तुम्हाला द्यावं
आमच्या गावात
सर, वातावरण सगळं
लागेल.
आमच्या गावात सगळे बोलतात, तुम्ही वातावरण.
चांगलं आहे.